या धमकीचा मी निषेध करतोय. अशा धमकीला आम्ही भेट नाही. आम्ही बी याच तालुक्यातले आहेत आणि कृपया आमदारासारखं त्यांनी वागावं, धमक्या देऊ नयेत. आणि आम्ही कुठे जाणार आहेत? आम्ही तिथेच राहणार आहेत ना. त्यामुळं त्यांचा जर काही गैरसमज असेल त्यांनी दूर करावा. आम्ही एकही शब्द त्यांच्याबद्दल वाईट बोललेलो नाही, बोलणार बी नाहीत. परंतु आम्हालासुद्धा त्यांनी फुग्यावले समजू नये. आम्ही इथलेच आहोत, आम्ही कोणाला भेट नाही आणि भेटण्याची काय गरज आहे आम्हाला? कोण काय करणार आहे आमचं? ते धमकी जे ते इकडे तिकडे जे सर्वत्र धमकी देत फिरतात ना, त्यांनी त्यांच्या वागणुकीमध्ये सुधारणा करावी. आमचे त्यांच्यावर भरपूर उपकार आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष कोणी केलं? विधानसभेमध्ये घोषणा देऊन त्यांना निवडून आल्यानंतर ते मंत्री झाले, ते हे सगळे विसरले. आम्ही विसरलो नाही. आमच्या वेळेस त्यांनी विरोधी माणसाचा प्रचार केला. आमचा केला का? उपकाराची फेड अपकारांनी करायची त्यांना सवय आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या वागण्यात सुधारणा करावी आणि धमक्या देणं बंद करावं. माझं नाव सांगितली, मोठी यादी तुम्हाला लिहायला सोपं जावं म्हणून 4-5 नाव सांगितलं.
म्हणजे 15-20 वर्षापासून.
म्हणजे हे बंद झालेलं नाही, तर त्यांनी विचारलं ते बंद
त्यांचे
नाही नाही,
झालेले.
लायसन रद्द नाही झाले, ते कारखाने बंद आहेत.
त्यांनी प्रश्न काय विचारला की
ते 17 कारखाने झाले म्हणले काल.
असा प्रश्न होता ना.
17 ऐका, पण आमच्याकडे त्यांना म्हणा नाव का नाही विचारलं तुम्ही त्यांना?
ते खाजगीच झाले, खाजगी.
हे माहिती यादी.
हे माहिती, ही यादी माहिती यादी, मी यादी माहिती ना.
महाराष्ट्रात एक मिनिट विनोद दादा, हे वाचा तुम्ही एकच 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 आपलं हे वाचा तुमच्या.
हा वाचा, कोणाला वाचायला
आपणास कळवण्यात येते की अमरावती विभागातील सर्व 11 सहकारी साखर कारखाने अवसायनात आहे.
यांनी डोकं लावं म्हणून रद्द झालं ना, आपाप रद्द झालंच नाही ना कुणाचंच.
हम्म.
पुढचं पुणे विभागाचं
पण याच्यात आमचं तरी काय,
आपलं बघा बरं, आपल्या विभागाचे.
बंद आहे.
आम्हाला शिकायची गरज नाही, आम्हाला सगळं माहिती. आम्हाला कोणी काय म्हणलं म्हणजे त्यांचं सांगितलं खरं असतं, कोणी सांगितलं? 4 टर्म आमदार काय आम्ही काय भाजी भाकरी करणार थोडी पेपरमध्ये वाचलं की ते आम्ही ते असं तक्रार करू, असं करू.
नाही, आता हा यांनी काय केलं?
आमदारांनी तक्रार करायचं का तक्रारी दूर करायच्या? आमदाराचं काय काम असतं? आलेल्या तक्रारी दूर करणे का तक्रारी वाढवणे? त्यांनी तक्रारी वाढवू नयेत, तक्रारी दूर कराव्यात. कारखान्याचा आपल्या मतदारसंघाचा प्रश्न आहे तो सोडवावा. लायसन्स दिल्लीला जाऊन घेऊन यावं, आमच्या हातात द्यावं आणि सांगावं की बाबा तुम्ही मागणी केली, मी दिल्लीला गेलो, अमित शहाला भेटलो, हे घ्या पत्र, करा कारखाना सुरू करा. नाही तर आम्हाला म्हणावं तुम्ही नाही तर आम्हाला चालवायला द्या, 25 वर्षाचा करार त्यांच्याबरोबर करू.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.